पंकज पाटील, हाय दादा. Hello hello, hi Pankaj Patil. Like done करा दादा. शिवम यादव, हॅलो, हाय. जेवण झालं का सगळ्यांचं दादा? लाईक डन करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आप कहाँ से हो? मी नाशिक नाशिकवरून आहे दादा. सगळ्यांनी लाईक डन करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
जो कहा की भाषा बात दादा म्हणजे दादा भाऊ. सगळ्यांनी लाईक डन करा प्लीज. चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. झालं का तुमचं जेवण? जेवण झालं का सर्वांचं? लाईक डन करा, लाईक डन करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हम्म. बलराम. सगळ्यांनी लाईक डन करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जे पण नवीन असतील त्यांनी करा. ज्यांनी ऑलरेडी ला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लाईक डन करा. मी नास नाशिकवरून आहे. पंकज पाट पल पंकज पल. जेवण झालं का सर्वांचं? कोणीच बोलत नाही बाई. हाय, हॅलो, काहीतरी बोला. हम्म. बोलत पण नाही, लाईक डन बी नाही करत, चॅनलला सबस्क्राईब बी नाही करत. काय असतात खरंच लोक. भयानक सयानक लोक भेटून जाता मला तर. एवढा वेळ एवढा सांगावं लागतं. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब कर दो. अमन गुज्जर, अच्छा. हाय, कैसे हो आप? फनी, मैं अच्छी हूँ भैया, आप कैसे हो? मा काय महेंद्र काय कालाई माली दीदी, आप कहाँ से हो? नासिक वरून आहे मी. नासिक से हूँ मैं. कहा सगळ्यांनी सबस्क्राईब करा चॅनल. सब हिंदी मराठी समजतं का सगळ्यांना? सगळ्यांनी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि लाईक डन बी करा. यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर दो. मिस्टर फनी कहाँ, हाय, कैसे हो? मैं ठीक हूँ, आप कैसे हो भैया? मन महेंद्रो महेंद्रो कहालिया. नाशिक कुठं आलं? बापरे, तुम्हाला नाशिक माहित नाही विलास दादा? नाशिक केवढी मोठी सिटी आहे, बापरे. नाशिक मुंबई, मुंबई जाताना मुंबईच्या इकडे.
बहुत ही अच्छा
हाँ तो दीदी हिंदी में बोलो. हाँ ठीक है ठीक है, आप चैनल को सब्सक्राइब कर दो, हाँ, लाइक डन भी कर दो.
टी शर्ट और देख रहे सब.
कहाँ से हो आप? माली माली दादा. नाशिक कुठं आलं नाशिक?
अच्छा अच्छा
मेरा दोस्त
और देखने लगी चुकी और देखो सब कितना गंदा घर घर है.
अच्छे से मैसेज भेजो वरना मत भेजो.
हाँ, कितना गंदा घर है ना दोस्त. दोस्त के बारे सब होता है.
अपने घर में किसी को बोलो ना भैया.
बहुत ही
क्या बोलते आज चांगल्या चांगल्या कमेंट करायच्या,
तो आपको कैसा लग रहा है? मेरे बहुत अच्छा है जैसा सुंदर लग रहा है.
वाईटच कमेंट करतात नुसते मेले कुठले.
तभी ये किया ऐसे बोलते
बोलायचं असेल तर चांगल्या कमेंट करायच्या, वाईट कमेंट अजिबात कोणी करू नये. छान छान कमेंट करायचं, चॅनलला सबस्क्राईब करून जायचं, लाईक डन बी करायचं. हा हो ना, नाहीतर काय अं, काय पण बोलायचं, काय पण कमी. यांनी यांच्या घरात बोलायचं ना त्यांना काय बोलायचं तर.
मम्मी चद्दर दे ना, गोदडी दे ना, मला थंडी वाजते.
विलास दादाला चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक डन करून जा.
मैं देखी.
जेवण झालं का? वि विशाल विलास झाला, सॉरी. विशाल दादा, जेवण झालं का?
ऐसे इसको देखिए का और भी पास में पास में कुछ कुछ अच्छा
हो.
कितना कोई दिख रहा है नहीं था.
झोप आली का काय? नाही, झोप नाही, आळस येतोय, झोप कशाला येईल? काय शहर? अरे बाबा, एवढं कोणत्या भाषेत बोलतोय तू? आता ती भाषा मला समजत पण नाहीये. लाईक डन करा. जे पण नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण झालं का सर्वांचं? माझी भाषा समजते का? कोणा कोणाला समजत नाही त्यांनी सांगावं. मराठी समजते का सर्वांना? पटपट बोलायचं, पटापट बोलायचं. किती वेळ लागतो टायपिंग करायला? हम्म हम्म. काय काम करता? काय नाही, मी हाऊस वाईफ आहे दादा.
एकदम सुंदर
हाऊस वाईफ आहे आणि आता घरी राहून यूट्यूब चॅनल खोललं आहे, तरी व्हिडिओ बनवते मी, तर तुम्ही सपोर्ट राहू द्या.
बाहर बैठूंगी. सब
चॅनलला सबस्क्राईब करा,
देखते
शेअर करा, व्हिडिओ बघत जा.
ये कौन है?
जेवण झालं का सर्वांचं? सर्वांचं काय दोनच जण. टी व्ही नाही बघत आहे बाळा? काय ग तायडी? हे व्यवस्थित ते कर पॅन्ट.
एक है.
इकडे बोला बोला.
अरे तुझे को देखा है है अच्छी मैं. अरे बाप रे, कितना गंद. अरे तूने तो कॉपी नहीं किया, तूने तो सैंडल ही रखी नहीं, तूने तो कुछ पहना ही नहीं. मैंने तो देख वो क्या क्या पहना है. अरे बाप, मैं तो भूल गई थी. तो फिर जल्दी से मम्मी जल्दी से मम्मी को बुलाती हूँ. हाँ हाँ, रुको रुको, मैं फिर फेवरेट का
चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा, लाईक डन करा नवीन असाल तर.
बना देती हूँ, देखते रहेगी. हाँ, वही तो बना रही हूँ मैं तेरे को. अब मैं भूल गई और कपड़े पूरा पड़ा है, वो भी है. अच्छा हम्म, ठीक है, मैं अभी तुम्हें उसके बाद मैंने थोड़ी सी चोटी बनाई है, मम्मा भी चोटी बना दो, ठीक है। बन गई मम्मा, बन गई ना? हाँ बन गई बाबा। क्या बाबा, बाबा ने अपनी चलो तेल डाल दो। अभी नहीं पता, टुक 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 टुक। अभी देखो, इससे भी अच्छी लगेगी। मस्त मस्त खुश
तुम लोग चोर हो असे म्हणते ती शप्पा.
मस्त लगी। मम्मी अभी मुझे मेकअप का सामान चाहिए तो उसको कौन से जूते पसंद है? डिफरेंट टाइप, उसके पास नहीं है डिफरेंट टाइप डिफरेंट वो है, ठीक है। चलो नहीं वो बोले उसको सैंडल ही पसंद है, सैंडल। देखो बताओ मैं सैंडल कैसे बनाऊंगा। बहुत देखिए कर देना है। अब इसको इसमें सब कुछ मिक्स करना है, तब तक मिक्स करना है जब तक क्रीम ना हो। हम्म, देख लाऊंगी बेटा। स्ट्रॉबेरी मुझे पानी पिलाओ। अच्छी लगी मम्मी, पट्टी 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 लगी, पट्टी लगी, पट्टी लगी।
राधी, काय करते ग हर्षू? हम्म. युट्यूब खूपच लोक कमी बघतात वाटतं, असं वाटतं मला. सगळे बघतात पण काय ते. हम्म.
मम्मा उशी दे ना.
कोणती हार्ट्सवाली नको ना मला, राहू दे ना. ही घे ना, ही वाली.
नाही, लावायला पाहिजे ना.
हो, ही वाली ना.
ते दे.
आ
आणि ते बी द्या.
बर.
देते बी.
अजून काय पाहिजे? बस ना.
कुठे माझी रुमाल?
कोणता रुमाल? रेड कलरचा इथं होता ना, बघ बरं आहे का?
हा हा.
सांसों की माला पे सिमरू में पी का नाम, सांसों की माला पे सिमरू में पी का नाम.
थोडं बघून घेतात आणि लगेच चाललं जातात लोक. धपाधप धपाधप आले होते. सगळ्यांनी जमा लाईक डन करून असे करतात. हे बघा आमचा चिकू.
मग तू झोपणार आहे ना?
कधी?
जेव्हा दुपार होऊन जाईल, तू मोबाईल ठेवायचा, मग मला देईल ना मोबाईल.
हं. हे बघा आमचा चिकू कसा बसला आहे. आमचा चिकू आहे बरं का. हर्षिताचा चिकू येतो, बसला आहे तो तोंड ताणून. असा चिकू आहे आमचा. बघा कसा चिकू आहे आमचा हर्षूचा. असा चिकू आमचा बघा, बघू शकता तुम्ही. चिक्कू बाळा म्हणतो आम्ही त्याला, त्याचं नाव ठेवलंय चिक्कू बाळा. माझ्या हर्षूने त्याचं नाव ठेवलंय चिक्कू बाळा. असे. लाईक डन करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. कोणी पण असेल नवीन नवीन तर प्लीज not.